नमस्कार, मी प्रिया नकुल पारसेकर, हाऊस ऑफ प्रीताची ओनर. हाऊस ऑफ प्रीता मी आणि माझ्या बिझनेस पार्टनर योगिताने ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये चालू केलं. पण या सगळ्याची सुरुवात माझ्यासाठी खूप आधीपासून होते. दोन हजार अकरामध्ये मी सावंतवाडीहून पुण्याला जेव्हा शिक्षणासाठी जायचा निर्णय घेतला तेव्हापासूनच फॅशन आणि फॅशन रिलेटेड गोष्टींबद्दल मनात सतत एक उत्सुकता आणि प्रचंड अट्रॅक्शन होतं. पण इथे सावंतवाडीमध्ये या गोष्टींबद्दल कधी फारशी माहिती मिळाली नाही. त्यामुळे फॅशन डिझायनिंग म्हणलं की शिवणकाम आणि स्केचिंग हे एक इक्वेशन डोक्यात नेहमी सेट होतं. पण पुण्यात गेल्यावर या सगळ्या गोष्टींबद्दल जास्त एक्सपोजर मिळालं आणि तेव्हाच फॅशन डिझायनिंगमध्ये ग्रॅज्युएशननंतर आपण मास्टर्स करायचं असा निर्णय मी घेतला. मास्टर्स करत असताना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. फॅशन रिलेटेड गोष्टींमध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत जिथे मी करिअर करू शकते. मला फक्त शिवणकाम आणि स्केचिंग ह्या गोष्टी आवडत नसल्यामुळे त्या त्यापुरतीच ह्या सगळ्या गोष्टी सीमित नाही आहेत हे कळलं. आणि मास्टर्स करत असताना सतत मनात एक होतं की आपण स्वतःचं काहीतरी तयार केलं पाहिजे, माझे स्वतःचे डिझाईन्स असले पाहिजेत आणि लोकांनी ते घातले पाहिजेत, हे सारखं वाटायचं. त्यामुळे जरी जॉब आपण केला तरी त्यातून फक्त शिकायचं आणि कधीतरी पुढे जाऊन स्वतःचंच काहीतरी चालू करायचं हे मनात पक्कं ठरवलेलं होतं. त्यामुळे मास्टर्सनंतर मी दीड दोन वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी जॉब केला. कस्टमर्स कसे हँडल करतात, मार्केटिंग काय असतं, स्वतःचे डिझाईन्स कसे तयार करायचे, त्याच्यासाठी काय नॉलेज लागतं, ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर माझ्या मैत्रिणीबरोबर दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरमध्ये मी हाऊस ऑफ प्रीता या नावाने स्वतःचा ब्रँड चालू केला. लहानपणापासूनच साड्या नेसायला खूप आवडायचं, त्यामुळे सुरुवात ही आपली साड्यांपासून असली पाहिजे हे ठरवलेलं होतं. त्यामुळे सुरुवात आम्ही साड्यांपासून केली. साड्यांमध्ये आमच्याकडे आमचं जे बेस्ट सेलर आहे हँड पेंटेड साड्या, तिथून आम्ही सुरुवात केली. आणि त्याच्याबरोबरच बऱ्याचशा आमच्याकडे कॉटन बेस्ड साड्या आहेत. त्यात मग चंदेरी कॉटन असेल, मल कॉटन असेल, linen cotton, batik print, bandhani print असे बरेच विविध प्रकार आमच्याकडे आहेत साड्यांमध्ये अवेलेबल. डिझायनर साड्याही आहेत. डिझायनर साड्या म्हणल्या की प्रत्येक वेळी डोक्यात एक मोठा आकडा येतो की अरे बापरे, डिझायनर साड्या म्हणजे त्या महागच असतील. तर त्याच्यामुळे सर्वसामान्यांना परवडतील अशा रेंजमध्ये आम्ही साड्या ठेवायचा निर्णय घेतला आणि तशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन्स तयार केले गेले. सतत आम्ही काहीतरी नवीन निर्माण करायचा, जे ट्रेंडमध्ये आहे ते लक्षात ठेवून आधीपासून त्याची पारंपरिकतासुद्धा जपली जाईल, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून आम्ही सतत वेगवेगळे डिझाईन्स तयार करत असतो. या साड्यांबरोबर आम्ही dress materials, handmade jewellery, oxidise jewellery, fashion jewellery, दुपट्टे अशाही गोष्टी हळूहळू चालू केल्या. त्यामुळे आमचं कलेक्शन आता बरंच मोठं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुमची सिंधुदुर्ग कन्या तुमच्या भेटीला आलेली आहे. कारण इथं जेव्हा मी यायचं तेव्हा प्रत्येक वेळी सगळ्यांकडून विचारलं जायचं की नक्की तू काय करतेस, फॅशन डिझायनिंगमध्ये काय केलं आहेस, तुझे प्रोडक्ट्स काय आहेत, आम्हाला फोटोज पाठव. त्यामुळे सतत एक मनात खंत असायची की मी इथनं सुरुवात केली पण इथल्या लोकांपर्यंत ते मी अजूनपर्यंत पोहोचवू शकले नाही. त्यामुळे यावेळी मी नऊ आणि दहा मार्चला माझ्या सगळ्या प्रोडक्ट्सचं प्रदर्शन आणि विक्री ठेवलेली आहे आणि मी इथल्या सगळ्या महिलांना विनंती करते की तुमची सिंधुदुर्ग कन्या नक्की काय करते आहे, तिचे काय डिझाईन्स आहेत ते पाहायला या, आमच्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. आणि महिलांबरोबरच पुरुषांसाठी ही खरेदीची एक उत्तम संधी आहे, कारण माझा नवरा त्याचा स्वतःचा शर्ट्सचा ब्रँड आहे मोहरंग डिझाईन्स म्हणून, तर माझ्याबरोबर त्याने त्याच्या प्रोडक्ट्सचंही प्रदर्शन आणि विक्री ठेवलेली आहे. त्यामुळे फक्त महिलाच नाही तर महिलांबरोबर पुरुषांसाठीही खरेदीची ही एक उत्तम संधी आहे. त्यामुळे सगळ्या सिंधुदुर्गवासियांना, कोकणवासियांना आणि इथनं सावंतवाडीवरून सावंतवाडीच्या जवळ जितके पण लोकं आहेत जे या प्रदर्शनाला भेट देऊ शकता त्यांनी नक्की या आणि खरेदी करा. तुम्ही निराश होणार नाही याची खात्री आहे, कारण आमच्याकडे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि या सगळ्यातून मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की जेव्हा मी या सगळ्याची सुरुवात केली तेव्हा या सगळ्याबद्दल फारशी माहिती नव्हती, त्यामुळे बरेच चॅलेंजेस आम्ही फेस केलेले आहेत. तिथे आल्यावर या सगळ्यातून एखाद्या जरी मुलाला किंवा किंवा मुलीला मी यातून प्रेरित करू शकले की हेही एक करिअरचा एक चांगला ऑप्शन आहे आणि यातून तुम्ही पुढे कुठेतरी जाऊ शकता आणि मी ती माहिती, मला ज्या गोष्टी माहीत आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकले तर मला नक्कीच आनंद होईल. कारण सिंधुदुर्गासारख्या ठिकाणाहून किंवा सावंतवाडीसारख्या छोट्या गावाहून जेव्हा मोठ्या शहरात मुलं जातात तेव्हा त्यांना काय नक्की चॅलेंजेस फेस करावे लागतात त्या सगळ्यातून मी गेले. त्यामुळे नक्की मला आनंद होईल जर इथल्या लोकांपर्यंत ही कला मी पोहोचवू शकले तर. त्यामुळे अवश्य भेट द्या. नमस्कार, मी प्रिया.
मी योगिता.
आम्ही आमचा हाऊस ऑफ प्रिता हा ब्रँड घेऊन तुमच्या भेटीला सावंतवाडीतल्या श्रीराम वाचन मंदिरमध्ये नऊ आणि दहा मार्चला येत आहोत.
नक्की भेट द्या.